रोड येथे मराठी साठी मोर्चा काढण्यात आला होता दा, मात्र हा मोर्चाला परवानगी दिलेली आहे त्यावेळी अधिक चिघडली उग्र झाली स्फोटक देखील बनली आणि अतिशय मराठी अमराठी असा वाद जो रस्त्यावरती दिसून आला नाही बघा सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रामधील तमाम जनतेला सगळ्या राजकीय पक्षांना एकच विनंती करणार आहे की आपण महाराष्ट्रामध्ये हा वाद आपण हा वाढवला नाही पाहिजे आपण संपवला पाहिजे मिरार रोडच्या बाबतीमध्ये जे घडलेलं आहे ते मी त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री मोदी देखील सांगितले आहे मी देखील सकाळी म्हटलं होतं की प्राथमिक आम्ही जी माहिती घेतली त्यानुसार मोर्चा कुठून सुरू होणार आणि कुठे संपणार या बाबतीची जी त्यांनी जी माहिती दिली होती कदाचित त्या व्यापाऱ्यांच्या समोर जर का मोर्चा काढला गेला असता व्यापारी आणि पुन्हा जर का जे आंदोलन करते होते जे मोर्चे करते होते जर का समोरासमोर आले असते कदाचित कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता आणि म्हणून काळजी घेण्यासाठी म्हणून आपण त्यांना पोलिसांनी त्यांना विनंती केली की आपण ह्या मार्गा न करता अन्य कुठलाही मार्ग आपण निवडा कुठल्याही ठिकाणी आपण तो मार्ग तुम्ही निवडा परंतु या मार्गावरती नको जिथे व्यापारी आहेत समोरासमोर आले तर कायदा सुरुवात प्रश्न निर्माण होऊ शकते ही काळजी काळजी होती म्हणून त्यावेळेला ही परवानगी ही नाकारली गेली असे प्राथमिक माहिती आम्हाला तिथल्या पोलिस आयुक्तांनी दिलेली आहे आणि म्हणून मला वाटतं ह्या गोष्टीला त्यांना परवानगी जाणून बुजून नाकारली अशा पद्धतीचा ठपका लावणं हे चुकीचं आहे शेवटी महाराष्ट्रामध्ये मराठीची अस्मिता ही राखली गेली पाहिजे या मताच्या आम्ही देखील आहोत मराठीचा अपमान कदापि आम्ही देखील सहन करणार नाही आमच्याच मित्रपक्षामधील अन्य राज्यामधील काही नेत्यांनी जी वक्तव्य केली असा निषेध आम्ही विधिमंडळामध्ये आम्ही त्यांनी निषेध केलेला आहे म्हणून अशा वेळेस कुठेही राजकारण करण्याचा हा विषय नाही आपण एक दुसऱ्याची देखील लक्षात घेतली पाहिजे दुसऱ्या बाजूला व्यापारांचा जो मोर्चा निघाला त्याला देखील कुठली परवानगी नव्हती त्यांच्यावरती आम्ही कायदेशीरित्या कारवाई केलेली आहे त्याच्यावर आम्ही गुन्हे देखील दाखल केलेले आहेत आणि म्हणून मराठी अमराठी हा वाद कुठेही न करता आपण सलोकाने सोबत राहिलं पाहिजे देहरादूनमध्ये मराठी माणसाचं जो उतरेक झालेला आहे त्याला कुठेतरी पोलीस यंत्रणा कारणीभूत आहे का त्यांनी मोर्चा किंवा मराठी माणसाचं मत ते नीटपणे हाताळलं नाही का नाही परवानगी देण्याच्या व्यतिरिक्त अन्न जर का कुठल्या तक्रारी असतील तर नक्कीच त्या सगळ्या तक्रारी मी ऐकून घेऊ जे काही मोर्चेकर्ते आहेत जमल्यास मी स्वतः त्यांच्याशी बोलून घेईन पोलीस विभागाकडनं त्यांना कुठल्या कुठल्या कशी कशी वागणूक दिली गेली त्यांना कुठल्या परवानगी नाकारत असताना नक्की त्यांना कुठली कारणं सांगितलेली या सगळ्याची माहिती आम्ही देखील घेऊ ना कोणावरती अन्याय होणार नाही मोर्चा काढण्याचा अधिकार हा सगळ्यांना आहे आंदोलन करायचा अधिकार हा अर्थातच सगळ्यांना आहे आपल्या घटनेमध्ये याचा हा अधिकार दिला गेलेला आहे त्या अधिकारवरती गदा आणण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही परंतु कायदा सुव्यवस्था ही राखण्याच्या दृष्टीने काही निर्णय घेतले असेल तर कदाचित तो निर्णय घेतलेला असेल परंतु तरी सुद्धा जे मोर्चे करते नक्की मी त्यांच्याशी स्वतः बोलून घेऊन पक्ष देखील सहभागी झाले त्यांच्याकडे राजकारण परिवहन मंत्री केला ठाकरे गटाचे कार्यकर्ते काही ठिकाणी आक्रमण झालेले नाही बघा आता उभाड्याचे सगळे काही त्यांचे नेते मंडळी आता अचानकपणे त्याला मराठीचा हा विषय त्यांना आठवलेला आहे कारण महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहे आपण देखील पाहिले महाराष्ट्राने हे पाहिलं आता महाराष्ट्राला सत्य देखील कळलेलं आहे उद्धवजी ठाकरे साहेब स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनी हा त्रिभाषिकचा जो केंद्र सरकारने जो काही गाईडलाईन्स पाठले होते त्यात त्यांनी समिती स्थापन केली त्या समितीचा अहवाल हा उद्धवजी साहेबांनी स्वतः स्वीकारलेला आहे त्यांनी त्याला कॅबिनेटची मंजुरी दिली की हिंदी सक्ती करण्याची मंजुरी पहिली उद्धवजी ठाकरे यांनी दिलेली आहे मग आता ही नाटकं कशा करतात ते येणाऱ्या महानगरपालिका जिंकण्यासाठी आणि म्हणून जे काही माननीय प्रताप सर साहेबांनी तिथे जाऊन ज्या चा बोर्चाला पाठिंबा दिलेला आहे बघा मराठी भाषेच्या संरक्षणाकरता जे काही आंदोलन होतात नक्कीच त्या सर्वांच्या सोबत आम्ही आहोत त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यांच्या सोबत आम्ही आहोत म्हणूनच आम्ही जो काही जी आर होतो तो आम्ही रद्द केला जर का विरोधात करायचा जी आर देखील रद्द केला नसता आणि म्हणून मराठीची अस्मिता ही महाराष्ट्र जपली गेलीच पाहिजे महाराष्ट्रात हे लोक पसरणार नाही यासाठी मंत्रालय काय खबर नाही नक्कीच आम्ही काळजी घेऊ जिथे महाराष्ट्रामध्ये मराठी या विषयाला घेऊन जर का कोणी पहिल्यांदा कोणी रस्त्यावर येणार हो नाही ह्याची खात्री आम्ही स्वतः घेऊ परंतु जर का कोणाला जिथे अशा कारवाई करण्याची कोणाची जे का तिथे मनशा असेल तर नक्कीच त्याच्यातो आम्ही आम्ही चर्चा करू प्रताप सरनाईक यांनी बघायची जाताना पोलीस अधिकारी या सगळ्या गोष्टीला कारणे सुद्धा त्यांनी सरकारच्या मुद्दे गृह विभागावरच आखपकड केली नाही मी प्रताप सरनाईक साहेबांशी स्वतः बोलून घेईन त्यांचं हे मत कशावरनं तयार झालेलं आहे तिथे पोलीस विभागाकडनं जी माहिती मिळाली आहे त्या व्यतिरिक्त अजून कुठल्या कुठली माहिती असेल नक्कीच आम्ही ती घेऊ आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करू